महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस. तर आपण इथे पाहतोय जालन्यातील जाहिरात. तर जालन्यामध्ये सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी एकूण दोनशे अठ्ठेचाळीस पदे भरली जाणार आहेत. तर ही राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तीन जालना यांच्या स्थापनेवर ही पदे भरली जाणार आहेत. तर आपण पाहूया कोणत्या प्रवर्गाला किती पदे आहेत. तर सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण बत्तीस पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सतरा, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण बत्तीस जागा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहूया अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी. तर अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण सतरा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण नऊ, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण सतरा जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण बघूया वी ज अ साठी एकूण सात जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सहा, माजी सैनिक एक, भ ज ब साठी एकूण सहा जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण पाच, माजी सैनिक एक. त्यानंतर आपण पाहूया भ ज क साठी एकूण नऊ जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारण आठ, माजी सैनिक एक. भ ज ड साठी एकूण पाच जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारण चार, माजी सैनिक एक अशा एकूण पाच जागा भ ज ड साठी आहेत. वि मा प्र साठी एकूण पाच जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारण चार, माजी सैनिक एक अशा एकूण पाच जागा वि मा प्र साठी आहेत. त्यानंतर आपण बघूया ई मा व साठी. तर ई मा व साठी एकूण सत्तेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण तीस, खेळाडू दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल दोन अशा एकूण सत्तेचाळीस जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत एस सी बी सी साठी एकूण पंचवीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण पंधरा, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण पंचवीस जागा एस सी बी सी साठी आहेत.
त्यानंतर आपण पाहणार आहोत ई डब्ल्यू एससाठी. तर ई डब्ल्यू एससाठी पण पंचवीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण पंधरा, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक चार, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण पंचवीस जागा ई डब्ल्यू एससाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गासाठी अराखीव या प्रवर्गासाठी एकूण सत्तर जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण चाळीस, खेळाडू चार, प्रकल्पग्रस्त चार, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक अकरा, अंशकालीन पदवीधर चार, पोलीस पाल्य दोन, गृहरक्षक दल चार अशा एकूण सत्तर जागा खुला अराखीव या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. तर आपण या पाहिला सशस्त्र पोलीस शिपाई जालना येथील दोनशे अठ्ठेचाळीस पदे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच सर्व पोलीस भरती रिलेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.